बरं का, जगद्गुरु तुकाराम महाराजांना न्यायला प्रत्यक्ष विमान आलं महाराज. आणि असा बोध नावाचा मोराळी सर्व श्रृंगार करून तुकाराम महाराजांना नेण्याकरता आलेले आहेत. आणि तुकाराम महाराज या बोध नावाच्या मोराळ्याबरोबर संसार करण्याकरता, नांदण्याकरता, नांदे तया घरी दैवत पंढरीचे, अनंतकोट ब्रह्मांड नायक भगवंताच्या घराला जाण्याकरता भक्तांनी संपूर्ण परिपूर्ण श्रृंगार करावा लागतो. तद्रूप जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सर्व श्रृंगार केला. मुलगी सुद्धा श्रृंगार करून चुडा भरून जात असते. जाताना महाराज सासरलाही बहीण निघाली, भावाचे लाडी नेसले माहेरचे साडी, नेसली माहेरचे साडी. मुलगी माहेरला सासरला जाण्याकरता निघालेली असते महाराज. अंतकरण भरून आलेलं असतं, जड झालेलं असतं, जाऊ वाटत नाही. पण मुलींचा धर्म आहे, गेल्याशिवाय पर्याय नसतो. सगळी दारं बंद झालेली असतात. मुलगा अपेक्षा मुलगी बरी आणि प्रकाश देते दोन्ही घरी. 18 वर्ष आईबापापासून राहत असताना मुलगी बाप अनेक लोकांच्या पाया पडत असतो. बाप स्वतःचा विचार करत नसतो, स्वतःच्या पायातला बूट फाटलाय का, दाढी केली आहे का, बेंडवाल्याच्या पाया पडत असतो बाप, वाजंत्रीच्या पाया पडत असतो बाप, त्याला बाप म्हणतात. कधी तर आठवा प्रसंग नाही त्या लोकांच्या पाया पडावं लागतं. मुलीला लेकेला वाटा लावत असताना बापाला. ही भारतीय संस्कृती आहे. 16 संस्कारापैकी हा एक संस्कार आहे. मुलीचा हा पुनर्जन्म आहे. विवाह हा मुलीच्या जीवनातला पुनर्जन्म आहे, ती ही करत असते. आणि मुलगी सर्व श्रृंगार करून तयार होत असते. ऐका रे दादानो. आणि गावातले महिला मंडळ त्या मुलीला वाटा लावायला येत असतात. मुराळ्याची गाडी तयार झालेली आहे.
सगळे रडत असतात, सगळ्याच्या डोळ्यातून पाणी येत असतं. एवढ्या दिवसाचा ऋणानुबंध सगळ्यांना वाईट वाटत असतं. मुलगी प्रत्येकाच्या नजरेत नजर ओतत असते आणि मुराळी इकडं गाडी तयार करून शिना सज्ज झालेला असतो. रतनासारखे रतनासारखे जतन केले चिमणी माझे, चिमणी माझे उडून गेले, चिमणी माझे उडून गेले. निघून जात असते. आईकडे जाते मुलगी, आईला माया असते. 18 वर्षे आई बरोबर मुलगी राहत असते. मुलगी आईच्या गळ्यात पडते, आई म्हणून किंकाळ्या मारते आणि म्हणते, माझी आई रडते, माझी आई रडते पदराला धरून, सोन्याचे भावले मला चालले सोडून, सोन्याचे भावले मला चालले सोडून, सोन्याचे भावले मला चालले सोडून. कदाचित आईला रडता येत असत. आई रडून स्वतःच हृदय रिकाम करत असते दादा हो. बापाला रडता येत नसते, रडता येत नाही बापाला. बाप कधी रडून दाखवत नाही. बाप मंडपामध्ये उरलेलं सामान आवरत असतो, पत्रवाळ्याच्या घड्या घालत असतो बाप. मुलगीला वाटा लावत असताना गुडघ्यामध्ये मान घालतो बाप आणि बाप पोटातले पोटात मुलीची आठवण करत असतो. माझा बाप रडतो, माझा बाप रडतो मंडप धरून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून, काळजाचा तुकडा मला चालला सोडून. हो हो हो.
ऐका रे दादा, नुसतं बाई बापालाच माया असते असं नाही महाराज. ऐ आई बापाच्या वेगळा, भावाला सुद्धा माया असते. वाघासारखा भाऊ आपल्या बहिणीला वाटा लावित असतो, एका वाटीमध्ये काला खाल्लेला असतो, एका अंथरुणामध्ये झोपलेला असतो, लहानपणाची भांडण केलेलं असताना आज अक्कीला मी निरोप देतोय. अक्की बहीण भावाकडे जाते आणि भाऊ बहिणीकडे जात असतो महाराज. आठवा तो प्रसंग कधीतरी जीवनामध्ये. एवढा मोठा वाघासारखा भाऊ सुद्धा, काळजी करू नको ताई, मी तुझ्या पाठीमागे आहे. उद्या दीपाळी आहे, राखी आहे, पौर्णिमा आहे. राखी या शब्दाचा अर्थ मी जन्मभर तुला राखण, तुझं रक्षण कराल. भाव आणि बहिणीचं नातं जपत असताना राखी पौर्णिमा हा सण महाराज शास्त्राने तिच्या रक्षणाची बांधिलकी घेतलेली आहे. आणि तायडी दिदी म्हणते, माझा दाद्या रडतो, माझा भाऊ रडतो, पदराला धरून सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला चालली सोडून. जावं वाटत नसतं, नसतं जावं वाटत, पण गेल्याशिवाय भाग नसतं, जावंच लागतं. शेवटी ज्याची होते, ज्याची होते त्यानेच नेले, आणि आम्ही लावलेले माया आज वायाला गेली, आम्ही लावलेले माया वायाला गेली, आम्ही लावलेले माया वायाला गेली. मजा असते बरं. म्हणून मुलगी असली पाहिजे. मुलीला आदर करा, मुलीचा सांभाळ करा. मुलगी आई वडिलांच्या दोन्ही कुळाचा उद्धार करत असते. आई वडिलांना मोक्ष कुणी अन्नदान करत असेल, कुणी ज्ञानदान करत असेल, कुणी धनदान करत असेल, कुणी गोदान करत असेल, पण मुलगी बापाच्या पदरामध्ये कन्यादानाचं पुण्य प्राप्त करून देत असते. आमच्या महाराजाला 4 मुली आहेत, कधीसुद्धा कटाळा येत नाही महाराजांना. महाराज म्हणतात एवढे चार मुली लहानाचे मोठे केले, शिक्षण केले, शिकवलं त्यांनी, सुंदरपैकी आनंदाने राहतात. रोज फोन येतो. अशी एक आई आहे अशी की 8 दिवस झालं मुलीला फोन केला नाही, अशी एक आई असली तर हात वर करून सांगा मला. एवढंच मायाचा एवढीच जागा असते माणसाच्या जीवनामध्ये, ती म्हणजे मुलीची. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, मी चुडा भरला आणि मला न्यायला माझ्या जीवनामध्ये बोध नावाचा मोराळे आलेला आहे.